विक्रीसाठी तयार झालेले आहेत. आपण आपला हा वर्कशॉप आहे. अजून असे भरपूर मशीन्स आहेत आपल्या इथे. मी फेस टू फेस पहिल्यांदाच व्हिडिओ बनवत आहे, याच्या अगोदर कधी बनवलेला नाही. खूप लोकांचे कमेंट्स आले आपण व्हिडिओ बनवा फेस टू फेस, म्हणून मी हा पहिल्यांदा बनवत आहे. आता ह्या बॉड्या आहेत माझ्या मशीनचं, अजून काम चालू आहे मशीनचं. आणि ह्या आपल्या मशीन्स तयार झालेल्या आहेत, सुरुवात आहे. अशा अजून भरपूर मशीन्स आहेत आपल्या, तुम्हाला दाखवतो मी. हा आपला कारखाना आहे आणि त्या जोडीला आपण या स्पेशल पर्पज मशीनसुद्धा बनवतो इंडस्ट्रीमधल्या, आपण पाहू शकता. आता ही लेथ मशीन आहे आपली, त्याला ऑटोमेशन बनवत आहेत. अशा भरपूर मशीन्स आहेत आपण बनवतो. आता हे काश्यथाळीचा नवीन स्टॉक अपडेट करत आहे आता, म्हणजे अजून काम सुरू आहे, आपण पाहू शकता. आता हे आता काम सुरू आहे माझं मशीनचं अजून. आता हे पण तयार आहे. आता आपल्याला थोडक्यात सांगायचं झालं तर हे ताट असते आता, आणि ताटाची ही लोखंडाची सपोर्ट प्लेट आपण पाहू शकता, पूर्ण हेवी आहे आपलं मशीन. हे त्याच्या जे गोलगोल फिरत असताना ताट, त्याच्या खाली आपण ही प्लेट लावलेली असती आणि हे अशी असते मशीन ताट, हे पूर्ण हेवी. हे आता आपल्या बॉड्या तयार होत आहेत आणि कोणाला लागणार असेल तर त्यांनी आपली ऑर्डर लवकर बुक करा. धन्यवाद. या आपल्या मशीन्स विक्रीसाठी तयार झाल्या आहेत पूर्णपणे. आता ही मशीन मी तुम्हाला पुन्हा एकदा चालू करून दाखवतो. आता ही मशीन, आता ही जी फिरत आहे, हे ताटावर 14 ॲक्युप्रेशर पॉईंट्स आहेत, वाटीला 12 ॲक्युप्रेशर पॉईंट्स आहेत. हा रोलर आहे, हा पुश बटन आहे आणि याच्यात टायमर आहे. आता हे तुम्हाला पुढून दाखवतो. ते आता ही मशीन थांबलेली आहे आपली पूर्णपणे आणि सुरू आहे. आता हे तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो मशीन. आता ही थांबल्या मशीन. आता ही 5 मिनिट क्लॉकवाईज झाले, आता अँटी क्लॉकवाईज फिरते मशीन ही आपली. तशीच आता हा ॲडजस्टेबल रोलर आहे, हाईटनुसार आपण ॲडजस्ट करू शकता.
आणि हे डॉट्स आहेत वाटीवर, हे मोठे डॉट्स आहेत आपले. ताटावर 14 आहेत आणि वाटीवर 12 आहेत. आणि ही ताट आहे आपले 16 इंची ताट आहे आणि वाटी आहे ती 6 इंची आहे. आणि स्क्रीनवर सांगायचं झालं तर हे 10 मिनिटाचं टायमिंग आहे. आणि हे काउंटर आहे खालच्या साईडला, किती कस्टमर झाले काय झाली संपूर्ण माहिती मिळणार तुम्हाला. आणि हे बटन आहे, हे बटन प्रेस करायचं, मशीन चालू होते. आणि आता हे पूर्ण 5 मिनिट क्लॉकवाईज, 5 मिनिट अँटी क्लॉकवाईज. आता ही अँटी क्लॉकवाईज फिरत आहे मशीन आपली, आता ही क्लॉकवाईज झालेली आहे. आणि सर्वांना सांगायचं झालं की आपली मशीनची क्वालिटी कशी आहे, सर्व्हिस कशी वाटली लोकांना. आजपर्यंत भरपूर लोकांनी मशीन्स घेतले आहेत, तर त्यांनी आपला फीडबॅक द्या आणि आपले कमेंट्समध्ये सांगा कशी वाटली मशीन काय ते. आणि मशीन कोणाला लागली तर अवश्य संपर्क करा. नाव पंकज कोरे, महाराष्ट्र, सांगली, मिरज, कुपवाडमध्ये आपला कारखाना आहे हा. आणि मोबाईल नंबर सांगत आहे 8484884804. या नंबरवर संपर्क करा आणि आपली मशीन लवकर बुक करा आणि 4 दिवसात घरपोच मिळवा. आपली 25,000 विथ डिलिव्हरी आहे, घरपोच सेवा आहे. पण मशीन लवकरात लवकर बुक करून आपली मशीन घर मिळवा. धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो. आपली सर्व्हिस आणि क्वालिटी कशी वाटली ही कमेंटमध्ये सांगा. आणि काय आपल्याला मशीनमध्ये काय चेंजेस करायचे असतील तर त्या पण सांगा. आपण आपल्या रिक्वायरमेंटनुसार मशीन बनवून देतो. आणि तुम्हाला आपली सर्व्हिस कशी वाटली ही आपण सांगा. धन्यवाद.